शेतकऱ्यांचा विकास हाच देशाचा विकास असा संदेश देत साकारलेल्या शोभेच्या दारुकामाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यास रविवार दिनांक 13 जानेवारीपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. बुधवारी यात्रेचा चौथा दिवस होता, तो म्हणजे शोभेच्या दारुकामाचा. तमाम बालगोपाळांसह आबालवृद्धांचं शोभेच्या दारुकामाकडं लक्ष लागून राहिलेलं असतं. दरम्यान बुधवारी सायंकाळी 7:30 वाजल्यापासूनच प्रत्येकाची पावलं ही होम मैदानाकडे वळू लागली होती. मोठ्या उत्साहात जो तो होम मैदानकडे येऊ लागला होता. पाहता पाहता होम मैदान गच्च भरून गेलं. शोभेच्या दारुकामाकडं सर्वांच्याच नजरा लागून राहिल्या होत्या. मानाच्या नंदीध्वजांचं होम मैदानावर कधी आगमन होणार याकडं तमाम बालगोपाळांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर मानाच्या सातही नंदीध्वजांचं सवाद्य मिरवणुकीनं रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी होम मैदानावर आगमन होताच सर्वांनीच सिद्धरामेश्वरांचा जय जयकार केला. यंदाच्या शोभेच्या या दारुकामात श्री सिद्धेश्वर फायरवर्क्स संगदरी, शिकलगार ब्रदर्स पेठवडगाव, MA Patel Solapur तसंच आदित्य फायरवर्क्स सुरली आणि जय महाराष्ट्र फायरवर्क्स चौसाळा या 5 जणांनी सहभाग घेतला होता. प्रत्येकजणच मोठ्या तयारीनिशी या शोभेच्या दारुकामात उतरला होता. दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्यासह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या शोभेच्या दारुकामाचं मोठ्या उत्साहात उद्घाटन झालं. उद्घाटन होताच होम मैदानावरील उपस्थितांनी एकच जल्लोष केला, तर बालमंडळींच्या प्रचंड अशा जल्लोषानं होम मैदान जणू दणाणून गेलं. दरम्यान एकापेक्षा एक असे वैविध्यपूर्ण प्रकार यावेळी सादर करण्यात आले. यामध्ये श्रींचं मंदिर, gateway of India, Nagraj, light झाड, सुरूचं झाड, डिस्को झाड, इलेक्ट्रिक धबधबा, मल्टीपर कलर लाईट, अनार हुक्के, सिल्वर धबधबा, ऑटोमॅटिक रोज, उगवता सूर्य, म्हैसूर कारंजा, नरगिस झाड, सिल्वर मॅजिक झाड, सिल्वर मॅजिक चक्र, तसंच नायगरा फॉल्स, इंडिया नकाशा, 35 फुटी त्रिशूल, मोरपंखी डिझाईन, हर हर महादेव, बिग चक्र, star wheel, merry go round, Prithvi design, lightning show, Sudarshan wheel, special Sudarshan wheel, merry go round wheel, Roshan gate, मंदिर झाड, धबधबा, दीपलाईट, ओम मॅजिक, म्हैसूर कारंजा, ओम मॅजिक, नागराज असे विविध प्रकार सादर करण्यात आले, ज्याला प्रत्येकाचीच जोरदार अशी दाद मिळाली. प्रत्येक सादरीकरणाला उत्स्फूर्त प्रतिसाद देताना बच्चे मंडळींनी जणू होम मैदान डोक्यावर घेतलं होतं.
महेशजी अंधेरी साहेब यांचं मी सोला सिद्धेश्वर यात्रा कमिटीतर्फे मी स्वागत करतो.
रे बाबा, काय करणार रे संतोष गावकर. आजच्या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून माननीय जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, त्याचबरोबर सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष. परीक्षकांचे नाव सांगतो. सुदर्शन चक्र आहे. जास्ती विचार केल्यानंतर लोक जास्ती जगाचा विचार करू नका. काय संतोष पाच झेंडा माननीय
दरम्यान सोलापूरच्या M.A. Patel यांनी यंदाही शोभेच्या दारुकामातून महत्त्वपूर्ण असा सामाजिक संदेश देताना उपस्थितांना जागीच खिळवून ठेवलं. पाक आतंकी खबरदार, भारत है तयार या माध्यमातून त्यांनी पाकच्या नापाक इराद्यांना जणू इशाराच दिला. तर स्मार्ट सोलापूर सर्वांची जबाबदारी असं सांगत स्मार्ट सिटीसाठी सर्वांना सहकार्य करण्याचं आवाहन देखील M.A. Patel यांनी केलं. विशेष म्हणजे किसान का विकास देश का विकास हा महत्त्वपूर्ण संदेश देताना त्यांनी शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांकडे यावेळी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. शेतकरी सुखी राहिला तरच देश सुखी राहणार आहे असं देखील त्यांनी यातून सांगण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्यांच्या प्रत्येक सादरीकरणाला यावेळी उपस्थितांनी मनापासून दाद देत त्यांचं कौतुक देखील केलं.
रक्षण करतात. बाउंड्रीमध्ये सरसेनापती आणि भारताच्या अंतःकरणामध्ये सर्व प्रबोधन करून माणसाचा मानसिक विकास साधण्यासाठी प्रयत्न करणारे संस्कार माझ्या भारतमध्ये आहे. म्हणून हा पाक आतंकी खबरदार, भारत है तैयार, भारत माता की वंदे वंदे वंदे. म्हणून अजून एक आनंदाचा बाब सांगतो. सिद्धरामेश्वरांच्या वाणी फार सुंदर झालेला आहे.
अप्रतिम आणि तितक्याच सुरेख अशा शोभेच्या दारुकामानं लाखो नयन सुखावले. बालगोपाळ अबालवृद्ध प्रत्येक जणच जणू या निमित्त हरवून गेला होता.
दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही सोलापूरच्या M.A. Patel यांनी प्रथम क्रमांक आपल्याकडंच कायम ठेवताना आपलं यातील एकूणच वर्चस्व दाखवून दिलं. द्वितीय क्रमांक हा शिकलगार ब्रदर्स यांनी पटकावला, तर तृतीय क्रमांक सिद्धेश्वर फायरवर्क्स यांनी पटकावला. आदित्य फायरवर्क्स आणि जय महाराष्ट्र फायरवर्क्स यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह राजपूत तसंच सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष संतोष न्हावकर आणि सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक महेश अंदेली यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. शोभेचे दारुकाम समितीचे chairman advocate Vishwanath Alange, advocate Milind Thobade, Mallikarjunappa Kalke यांच्यासह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत यावेळी पारितोषिक वितरण करण्यात आलं. दरम्यान कमी डेसिबल अर्थात कमी आवाजाचे फटाके उडवण्यास कायद्यानुसार परवानगी असल्यानं यंदा आकाशातील आउटगोळ्यांना ते जास्त आवाजाचे असल्याचं सांगत पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारली. त्यामुळं शोभेच्या दारुकामातील आउटगोळे हे ऐनवेळी रद्द करण्याची वेळ शोभेच्या दारुकामातील सहभागी लोकांवर आली. आकाशातील सप्तरंगी शोभेचं दारुकामच पाहावयास न मिळाल्यानं बालगोपाळ आणि अबालवृद्ध सर्वजणच नाराज झाले. आउटगोळेच नसल्यानं शोभेच्या दारुकामातील खरी मजाच गेल्याची खंत यानिमित्त अनेकांनी बोलून दाखवली.